कडेगावात ग्रामीण रुग्णालय आणि परिवहन महामंडळाच्या विरोधात बोंब मारो ठिय्या आंदोलन. विटा आगाराच्या अंतर्गत भागातील कडेगाव बस स्थानकात अत्यंत गैरसोयी विरोधात क्रांतिसिंह अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या विचारानं राष्ट्रवादी राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या जनतेसाठी धर्मनिरपेक्ष धोरण व लोकाभिमुख काम पदवीधर आमदार सन्माननीय अरुण अण्णा लाड व क्रांती कारखाना चेअरमन माननीय शरदभाऊ लाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष डी एस देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली कडेगाव परिवहन महामंडळांच्या विरोधात बोंब मारो ठिय्या आंदोलन करण्यात आले. कडेगाव शहर हे तालुक्याचे ठिकाण असून एक्सप्रेस हायवे एकशे सहासष्ट ई हा कडेगाव शहरातून जात असल्याने लोकांची वर्दळ असल्याने बस स्थानक आवारात हजारोंच्या संख्येनं शाळेची विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच दिव्यांग व ज्येष्ठ पुरुष, महिला, नागरिक व इतर सर्व वयोगटातील स्त्री पुरुष प्रवासी हजारोंच्या संख्येनं बस स्थानकातून चढ उतार करत असतात. कडेगाव बस स्थानकावरील लोकांच्या गैरसोयी होत आहे. यामध्ये पुरुष व स्त्रियांची मुतारी व शौचालय अत्यंत अस्वच्छ, पडके, अपुरे व सांडपाणी बस स्थानक आवारातच पाईपलाईनमधून बाहेर पडत आहे. त्यामुळे दुर्गंधी, मच्छर प्रादुर्भावामुळे डेंग्यू, हिवताप यांसारख्या आजार प्रवाशांना होत आहेत. बसस्थानक आवारात गेटजवळ फार मोठे खड्डे पडल्याने त्यातून पाणी साठून प्रवाशांच्या अंगावर चिखल उडत आहे. बसस्थानकाच्या पूर्व बाजूस पुरुष शौचालयास लागून फार मोठा खड्डा असून मुतारीकडे जाणाऱ्या प्रवाशांना तारेवरची कसरत करून जीव मुठीत घेऊन जावं लागतंय. बसस्थानक आवारात शाळेच्या येणाऱ्या मुलीवर रोड रोमियो व चांडाळ चौकडींची टिंगलटवाळी करण्यासाठीचा अड्डा झालेला आहे. तसेच कडेगाव ग्रामीण रुग्णालय इथं रुग्ण मोठ्या प्रमाणात येत असतात, परंतु या ठिकाणी सोयी सुविधा नसल्यामुळे रुग्णांना कराड किंवा विटा इथं तपासणीसाठी पाठवले जाते अथवा लोक नाईलाजाने स्वतःचा मार्ग पकडून निघून जातात. या कार्यक्रमावेळी जगदीश महाडिक, महेंद्र करांडे, भाऊसाहेब यादव, संदीप देसाई, सचिन रेणुसे, श्रीमती शर्मिला मोरे शिंदे, विकास मदने यांसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, अधिकारी, कार्यकर्त्यांसह बसस्थानक आवारातील प्रवासी, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच दिव्यांग व ज्येष्ठ पुरुष, महिला, नागरिक बोंबा मारो आंदोलनात सहभागी होते. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.
Pawar गटाच्या वतीनं आणि पदवीधर आमदार अरुणअण्णा लाड आणि क्रांती कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली एस टी महामंडळातील त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालय कडेगाव येथील गैरसोयीबाबत आंदोलनाचा पत्र दिलं होतं. त्यामध्ये ग्रामीण रुग्णालयाने काही ताबडतोब ॲक्शन घेण्याचा प्रयत्न केला, परंतु एस टी महामंडळातल्या गैर कारभाराबाबत आणि गलतान कारभाराबाबत संबंधित आगार व्यवस्थापक आले, पण आगार व्यवस्थापक येऊन काही उपयोग नाही, कारण या कामाला जिल्ह्याचे डी येणं गरजेचं आहे आणि ते आलेले नाहीत. आणि आज ह्या बस स्टँडवर खड्ड्यांची गैरसोय आहे, गेटवरची गैरसोय आहे, पण त्याच्यापेक्षा भयानक या स्टँडवर दैनंदिन मुलं मुली आणि स्त्रिया पुरुष जवळजवळ पंधरा ते वीस हजार प्रवास करत आहेत आणि त्या प्रवास करणाऱ्या लोकांना शौचालय, मुतारी यांची अत्यंत गलिच्छ गैरसोय आहे आणि त्या गैरसोयीच्या विरोधात आमचं ठाम हे आंदोलन आहे. आज आता पलीकडच्या बाजूला पाहिलं तर एवढा मोठा खड्डा आहे, त्या खड्ड्यामध्ये मुतारीचं पाणी, संडासचं पाणी साठलेलं आहे आणि त्या पाण्याच्यामुळं मच्छरचा प्रादुर्भाव होऊन डेंग्यू किंवा अनेक मलेरियासारखे का तापासारखे आजार जडत आहेत. याबाबत वारंवारपणे चर्चा करून याकडे महामंडळ लक्ष देत नाही. तरी महामंडळाला आम्ही निवेदन दिलं होतं, त्या निवेदनाच्या अनुषंगाने आज सत्तावीस तारखेला बोंबा मारून आंदोलन आहे, पण बोंबा मारून आंदोलन करून सुद्धा दखल घेतली नाही तर येत्या नऊ तारखेला नऊ दहा रोजी या डेपोच्या आवारात, स्टँडच्या आवारात हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल आणि जर काय त्या काय घटना गैरप्रकार घडला तर त्याला सर्वस्व महामंडळ जबाबदार असेल.